सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मळणेकरी शाळेमध्ये सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापिका सरस्वती कोनापुरे, मुख्याध्यापक महादेव बेडगे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमातील काही महत्त्वाची क्षणचित्रे.
होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतोय. एरवी बोलले नसते, पण माझ्या विचाराचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केले. चक्क माझी देवी बनून मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझ्या सोयीनुसार कौतुक करतात. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरतात, त्याचा राग मी तुमच्यासमोर खोलतोय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतोय. कुल्हाडीचा दांडा गोतास काळ हवा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेले. जे माझा वारसा सांगतात तेच बेईमान झाले. असे होईल मला काय माहीत. मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्याशाप, दगडबरोबर शेणी सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलतोय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतोय. बाईपणाचे दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जागले. होय, मी सावित्री फुले सावित्री ज्योतिबा फुले बोलतोय. ज्योतिबाशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचाराची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनाने लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलतोय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतोय.